कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक, जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेल्या मागच्या जन्माचे कर्ज असू शकते. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sc marathi चॅनलवर. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री gurudev दत्त. स्वामी mauli आज तुमच्यापर्यंत आले आहेत. हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या जीवनात ते खूप मोठे परिणाम तुमच्यासाठी शुभ आहेत, ते तुम्ही अनुभव कराल. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश नक्की ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याकडे आलो आहे. अपघाताने नाही तर दैवी योजनेचा परिणाम आहे म्हणून मी आलो आहे. जर तू पुढील काही मिनिटे माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलंस तर तू ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करशील ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. स्वामी म्हणतात, मागील काळात तू खूप काही परिश्रम केले आहेस आणि ज्यांनी तुला खूप काही मागे सरकवण्याचा प्रयत्न केला आहे ते आता हेही पाहतील की तू किती वेगवान गतीने, जलद गतीने प्रगती करणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, आता काय कारणामुळे आलेल्या प्रत्येक अश्रूंचे फळ देव तुला देणार आहे, कारण तू ते चांगले कर्म केले आहेस. देवाने ते पाहिले आहेत. मग मागील काळात तू खूप काही त्रासही काढले आहेत. त्या क्षणालाही मी तुझ्या सोबत होतो. बाळा, मी तुला कधीही एकटा सोडू इच्छित नाही. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुझे कल्याण करीत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या कुटुंबातील जो कोणी प्रिय व्यक्ती हा संदेश ऐकेल त्यांच्या जीवनातील तो संघर्ष समाप्त करणारे आशीर्वाद त्याला प्राप्त होऊन तो सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस पाहायला लागेल. बाळा, मनातल्या मनात चिंता करणे सोड, कारण मी तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठी आज इथे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी स्वतः येऊन तुम्हाला सहाय्य करेल. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतः अडलेले आणि कमकुवत जाणवता त्या त्या ठिकाणी तुम्हाला मी हात देऊन मदत करेल. तुम्हाला ती मदत प्राप्त करावी असल्यास होय स्वामी, मी ती मदत स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, जर कुठलीही काळजी करत असाल तर ती माझी सोडा, चिंता करत असाल तर तीही सोडा. तुम्ही देवाचे नाव घेताना मग ते पूर्ण श्रद्धेने घ्या. तुमच्यासाठी माझे चमत्कार आणि माझे आशीर्वाद येत आहेत. तुमच्या जीवनातून तू खूप काही कटू प्रसंग अनुभवले आहेत. जेव्हा तुम्ही एकटे होता तेव्हा तुम्हाला कोणीही साथ देत नव्हते, पण त्याही क्षणाला देवाची साथ निरंतर तुम्हाला होती, कारण तुम्हाला मजबूत आणि तुम्हाला तुमच्या पायावर उभे करण्यासाठी देवाने रचलेली ती एक योजना होती.
बाळा, कधी कधी मला तुला असे काही उभे करायचे असते, त्यावेळेस तुला कुणाचे सहाय्य प्राप्त होत नाही. पण घाबरू नकोस, त्यावेळेस तुझा देव सतत तुझ्यासोबत असतो. याचा अनुभव तुम्ही कित्येकदा केला असेल. ज्यांनी केला आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा. देव कधीही तुमची साथ सोडत नाही. देव प्रत्येक क्षणाला तुमच्या जन्माआधी आणि तुमच्या जन्मासोबतही तुम्हाला सोबत देत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता आणि खूप काही चिंता करू नकोस, त्यांची प्रार्थना कर, कारण तू केलेल्या प्रार्थनेचे उत्तर मी तुला देतो आणि ते होकारार्थी असेल तेव्हा निश्चिंत राहा. तुमच्या दिशेने जे काही आनंद येत आहेत त्यावर तुमचा आणि तुमचाच अधिकार आहे. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, त्यावर कोणीही दावा करू शकत नाही. बाळा, ज्या गोष्टींची योजना मी तुमच्यासाठी केली आहे, तुमच्यासाठी निर्मिती केली आहे, ते फक्त तुम्हाला आणि तुम्हालाच आनंद प्रदान करण्यासाठी आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तेव्हा देवाची प्रार्थना करा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतात. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश ऐकत आहे त्यांच्या घरी लवकरच तो आनंद येणार आहे. तुमच्या घरातील व्यक्ती जी तुम्हाला आनंदाची बातमी देणार आहे, तुमच्या सर्व काही संघर्षाची समाप्ती होण्याचा काळ येत आहे. तुम्ही जे काही संघर्ष सहन केले आहेत, खूप काही कष्ट घेऊन इथेपर्यंत आला आहात, खूप वर्षांपासून ज्या काही गोष्टी तुमच्या निचरा करत होत्या त्या आता सर्व काही देव आनंदात परिवर्तित करून तुम्हाला प्रदान करणार आहेत. तुमच्यासाठी देवाची एक विशेष योजना, आता तुम्ही त्याचा भाग होणार आहात. देव तुमची काळजी घेत आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण जेव्हा देव काळजी घेत आहे तर आपण सामान्य मनुष्य देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करावे. देवाची पवित्र ऊर्जा सतत प्रवाहित होत असते. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुभव कित्येकदा केले असतील, जेव्हा तुम्ही काही कठीण प्रसंगात असता तेव्हा देखील स्वामी तारतात. कित्येकदा तुम्हाला हात देऊन स्वामी त्या कठीण प्रसंगातून अलगद बाहेर काढतात. जर तुम्ही हे अनुभव केले असतील तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची शक्ती मी स्वीकार करतो, स्वामींचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा प्रार्थना करा, कारण तुमची प्रार्थना मी ऐकतो आणि तुमची प्रार्थना स्वीकार झाली आहे. तुम्हाला ते सर्व काही प्राप्त झाले आहे जे तुम्ही मागत आहात. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद मी तुम्हाला दिले आहेत असा विश्वास ठेवा, कारण ते लवकरच तुम्ही प्राप्त कराल. जर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवत असाल तर तुमच्यासाठी ते घडेल जे तुम्ही तुमच्या जीवनात आकर्षित करू इच्छिता. देवाची अनंत अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही जर ध्यानपूर्वक मनःपूर्वक देवाचे स्मरण करून देवाला जे काही प्रार्थना करता मनोमन आशीर्वाद मागू इच्छिता तर ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. यावर 100% विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यासाठी येत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, काही गोष्टी माझ्यावर सोड, कारण जेव्हा तुला काही गोष्टी अशक्य वाटतात, तुझ्याकडून होणार नाहीत असे वाटते, त्या क्षणाला मी तुझ्यासोबत असतो. त्या क्षणाला तू माझी आठवण काढ, कारण तुझे स्वामी अशक्यही शक्य करणारे आहेत. तुला माहीत आहे, स्वामी समर्थ या माझ्या नावातच समर्थ हा शब्द आहे. बाळा, सर्व काही मला शक्य आहे. जे तुला हवे आहे ते मी तुझ्यासाठी देत आहे. प्रेम, आनंद आणि खूप काही गोष्टी मी भेटी म्हणून पाठवत आहे, ज्याची तू वाट पाहत आहेस. बाळा, चिंता करणे सोडून दे. तू तुझ्या कर्मात अधिक मन लाव, कारण तुझ्यासाठी ते सर्व काही होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्याकडे तुझ्यासाठी उल्लेखनीय योजना आहेत. तू जर ते प्राप्त करू इच्छित असशील तर 3 वेळा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. स्वतःला कधीही एकटे मानू नका, कारण तुमचा देव सतत तुमच्यासोबत आहे, तुमचे संरक्षण करत आहे, तुम्हाला आनंद प्रदान करत आहे. तुम्ही आता त्या उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जात आहात, कारण देव तुम्हाला त्या उच्च स्थानी पाहू इच्छितात, कारण तुम्ही जे चांगले कर्म केले आहेत. देव म्हणतात, जो कोणी चांगले कर्म करतो त्यासाठी प्रार्थना करतो की माझ्या हातून चांगले कर्म घडले पाहिजे, तर मी त्यांची विनंती ऐकतो, त्यांची प्रार्थना स्वीकार करतो. त्याच्या दिशेने योग्य ते आशीर्वाद पाठवून त्याचे जीवन उच्च स्तरावर उंचवणारे आशीर्वाद त्याला प्रदान करतो. जर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मला पूज्य म्हणत असाल तर खरा स्वामी भक्त टाईप करा, तर मी ते तुला नक्कीच देईन. तू सत्य ऐकत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. तुम्ही ज्या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश ऐकाल त्यानंतर तुम्ही जो कोणी दुःखी आहे, जो कोणी कष्टी आहे त्याला माझ्या मार्गात आणण्यासाठी हा संदेश शेअर करा, तर तुम्ही अधिक भाग्यशाली व्हाल. जर तुम्ही स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट कराल तर नक्कीच तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी देत आहे. चिंता नसावी. स्वामी म्हणतात, माझे आशीर्वाद त्यांच्यापर्यंतही पोहोचतात जे काही संसाधन शोधत आहेत, काही रोजगार शोधत आहेत. त्यांच्या जीवनातून तो काळोख आणि त्या कटकटी कायमच्या नाहीशा करणारा हा माझा संदेश मनापासून ऐकत आहेत, श्रद्धेने ऐकतील. त्यांच्यावर माझी निरंतर कृपा राहून त्यांना ते संसाधन प्राप्त होईल. त्यांच्या आर्थिक चिंता मिटवणारा हा संदेश असेल. त्यांच्या सर्व काही मनोकामना पूर्ण केल्या जातील.
बाळा, माझे तुझ्यावर लक्ष आहे, माझे तुझ्यावर प्रेम आहे. मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद पाठवत आहे. तू सज्ज आहेस. जर तू सज्ज असशील तर होय मी सज्ज आहे असे टाईप कर. स्वामी म्हणतात, बाळांनो, ज्यांना काही गोष्टींनी निराशा वाटत आहे, पुढील चूक अनुभवायची आहे, खूप काही आदर प्राप्त करायचा आहे, ज्या प्रेमासाठी तुम्ही आतुर आहात ते प्रेम तुमच्या दिशेने येणार आहे. मनातली चिंता आणि काळजी दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही जिथे ऐकत आहात ती जागा पवित्र होईल. तुमचे मन देखील पवित्र होईल आणि तुमच्या सुंदर मनात देवाचे राज्य होईल. देव तुमच्यासाठी थेट स्वर्गात काही आशीर्वाद पाठवत आहे. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी स्वर्गातील आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला हवे असलेले वाहन मार्गी लागले आहेत. ते तुमच्याकडे लवकरच येणार आहे. तुम्ही त्यासोबत आनंदी राहणार आहात. तुमच्या गरजा भागवणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. देवाचे चमत्कार तुमच्यासोबत नक्कीच घडणार आहेत. तुमच्या स्वप्नातील घर तयार केले जात आहे. देवाची तुमच्यासाठीच योजना आहे. तुम्ही जे काही मागत आहात, जी काही स्वप्ने रंगवत आहात, त्यात स्वामी रंग भरायला आले आहेत. तुम्हाला ते सर्व काही आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होणार आहे. तुम्ही फक्त तुमचे कर्म करत राहा, विश्वास ठेवा. देवावर ठेवलेला विश्वास कधीही वाया जात नाही. केलेले चांगले कर्म कधीही वाया जात नाही. तुम्ही ज्या नोकरीसाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ती तुमच्याकडे येत आहे. त्यातील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या जीवनातील त्या कमतरता पूर्णत्वास नेल्या जातील. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आहे. स्वामी म्हणतात, तू ज्या काही गोष्टींची वाट पाहत आहेस, ज्या व्यक्तीची वाट पाहत आहेस, ते देखील तुझ्याजवळ लवकरच येणार आहेत. बाळा, चिंताग्रस्त राहू नकोस. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. देवावर विश्वास ठेवा, देवाला अग्रभागी ठेवा, कारण तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. मोठा आर्थिक चमत्कार तुम्ही लवकरच प्राप्त करणार आहात, कारण तुम्ही देवाकडे त्यासाठी प्रार्थना केली आहे. जो शांततेत हा संदेश ऐकत आहे त्यावर देवाची निरंतर कृपा राहून आज रात्री लक्ष्मी माता तुमचे घरदार भरणार आहे. जो कोणी हा संदेश पवित्र मनाने एकांतात शांततेने ऐकेल त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आजच रात्रीतून त्याला प्राप्त होतील. स्वामींचा दिव्य आणि तेजस्वी संदेश जर तुम्ही 3 लोकांपर्यंत पुढे पाठवला तर तुम्ही पुण्यवंत व्हाल आणि तुमचे ते अडलेले कार्य लवकरच पूर्ण होईल.
स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी mauli टाईप करा. स्वामी म्हणतात, तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून मी आलो आहे. तर आज रात्रीतून तुम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या स्वामींसमोर मांडा. आता या क्षणाला त्यासाठी प्रार्थना करा. जर तुम्ही प्रार्थना करत आहात तर मनापासून श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि देवाकडे ते मनोमन प्रार्थना करा की देवा, या रात्रीतून माझ्या जीवनातून तो संघर्ष कायमचा निघून जाऊ द्या. ज्या लोकांपासून मला त्रास होत आहे ते लोक माझ्या जीवनातून दूर केले जाऊ द्या. जर तुम्ही प्रार्थना कराल तर प्रार्थना स्वीकार होईल. स्वामींचे आशीर्वाद दिव्य आणि पवित्र असतात. कधीकधी सामान्य मनुष्याच्या विचारांच्या पलीकडे देव आशीर्वाद देऊ इच्छितात. त्या क्षणाला तुम्ही धीर ठेवा, संयम ठेवा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि अखंडरित्या सुरू आहे. देवाची परमसौभाग्यशाली बाळे हा संदेश ऐकत आहेत. त्यांच्या जीवनातून तो संघर्ष आज रात्रीतून कमी केला जाईल. ज्या गोष्टींपासून त्याला त्रास होत आहे तो त्रास त्यांच्याकडून काढून घेतला जाईल. स्वामीदेव आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. तर आज रात्रीतून तुम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या स्वामींसमोर मांडा. आता या क्षणाला त्यासाठी प्रार्थना करा. जर तुम्ही प्रार्थना करत असाल तर मनापासून श्री स्वामी समर्थ टाईप करा. देवाकडे ती मनोमन प्रार्थना करा की देवा, या रात्रीतून माझ्या जीवनातून तो संघर्ष कायमचा निघून जाऊ द्या. त्या लोकांपासून मला त्रास होत आहे ते लोक माझ्या जीवनातून दूर केले जाऊ द्या. जर तुम्ही प्रार्थना करत असाल तर प्रार्थना स्वीकार होईल. स्वामींचे आशीर्वाद दिव्य आणि पवित्र असतात. कधीकधी सामान्य मनुष्याच्या विचारांच्या पलीकडे देव आशीर्वाद देऊ इच्छितात. त्या क्षणाला तुम्ही धीर ठेवा, संयम ठेवा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि अखंडरित्या सुरू आहे. देवाची परमसौभाग्यशाली बाळे हा संदेश ऐकत आहेत. त्यांच्या जीवनातून तो संघर्ष आज रात्रीतून कमी केला जाईल. ज्या गोष्टीपासून त्याला त्रास होत आहे तो त्रास त्यांच्यातून काढला जाईल. जर तुम्ही स्वामींवर आणि स्वामींच्या शक्तीवर आणि स्वामींच्या या दिव्य संदेशावर विश्वास ठेवत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करायला विसरू नका. देव तुमचे कल्याण करणारच आहेत. जे कोणी स्वामींकडे प्रेमासाठी, आनंदासाठी प्रार्थना करत आहेत तर स्वामी सांगतात, अरे बाळ, विचार करत राहू नकोस. तुझ्या दिशेने तुझे प्रेम, ते आपुलकीचे संबंध आणि तुझ्यातले ते सुसंवाद, ज्या गोष्टींसाठी तू आतुर आहेस ते सर्व काही एकत्रित करून तुला आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होणार आहे. तुझ्यासोबत लवकरच एक मोठा चमत्कार होणार आहे. तुझी एक मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. स्वामींचे काही न समाप्त होणारी दिव्य ऊर्जा प्रवाहित होत आहे.
ती दिव्य ऊर्जा तुमच्या कल्याणासाठी प्रवाहित होत आहे. जर तुम्ही ते स्वीकार करायला तयार असाल तर या क्षणी ते तुम्हाला प्राप्त होईल. इथे अविश्वास दाखवू नका आणि विश्वास असेल तर होय स्वामी, विश्वास आहे, मी ती ऊर्जा स्वीकार करतो असे कमेंट करा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आनंदी, उत्साही आणि आरोग्यदायी ठेवो, हीच स्वामी mauli चरणी प्रार्थना. सर्व काही मनोकामना पूर्ण केल्या जावोत. तुमच्यासाठी भरभराट, सुख, आनंद नेहमी राहो, हीच स्वामी mauli चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.